सोलापूरकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मागील दीर्घ कालावधीपासून प्रलंबित असलेली सोलापूर ते मुंबई विमानसेवेची मागणी सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत पूर्ण होणार आहे. डीजीसीए कडून स्टार एअरला सोलापूर ते मुंबई विमानसेवा सुरू करण्याची परवानगी मिळालेली आहे. तसंच महाराष्ट्र एअरपोर्ट अथॉरिटी यांच्याशीही स्टार एअरचा करार झालेला आहे, याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. महाराष्ट्र एअरपोर्ट अथॉरिटीचा स्टार एअरशी करार झाल्यानं सोलापूर ते मुंबई विमानसेवा लवकरच सुरू होत आहे. स्टार एअर लवकरच तिकीट विक्रीला सुरुवात करून साधारणतः सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत सोलापूरहून मुंबईला पहिले प्रवासी विमानाचे उड्डाण होईल. ही विमानसेवा सुरू झाल्यास सोलापूरचा औद्योगिक, व्यापारी, पर्यटन व शैक्षणिक विकास होण्यास मोठ्या प्रमाणावर चालना मिळणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील राज्य शासनानं नुकताच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये उडान योजनेअंतर्गत चौदा कोटींची व्हायबिलिटी गॅप फंडिंगची तरतूद करून सोलापूर पुणे मुंबई विमानसेवा सुरू करण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे. यामुळे सोलापूरकरांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.